हर हर महादेव. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय गोरे आखाड्याचे एक साधक. शिवरुद्र नॅचरल ॲग्रोमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण म्हाळुंग गावातल्या माने देशमुख कुटुंबीयांच्या बागेत आलेलो आहे आणि या फॅमिलीच्या कुटुंबाचे एक सात आठ बागा त्यांच्या मित्रपरिवाराच्या इथं बागा आहेत आणि ही बाग ती दोन दिवसात द्यायची म्हणून आज आपण या बागेचं व्हिडिओ शूटिंग करतोय. तर ह्या बागेचं वैशिष्ट्य असं की हा जवळजवळ सातवा आठवा बहार आहे आणि या बहारात एकही बहार त्यांना फळ पक्व करून मार्केटमध्ये नेता आला नाही. मग सुरुवातीला त्यांनी संजीवनी मायक्रोप्रोटीनची वापरायला सुरुवात केली, त्यांना रिझल्ट दिसला, त्याच्यानंतर त्यांचा विश्वास बसला. मग मी त्यांना सांगितलं की इतर फवारण्या तुम्ही काहीही करू नका, पण त्यांनी फवारण्या बंद केल्या. एकतर झाडं अशी एकावर एक फांदी असल्यामुळं पूर्णपणे अशी वाकलेली आहेत आणि मालाची फळांची संख्या प्रचंड आहे आणि गाळाची माती आहे, नदीच्या कडेला आहे, तरीसुद्धा बागेवर एक कुठल्याही प्रकारचा डाग नाही, कूज नाही. प्रत्येक बहार त्यांचा कूजमध्येच काका जात होता, कलर यायच्या आधीच कूज कूज कंटिन्यू
कोजमध्ये जातो, कोज हा कलर यायच्या आधी जायचा. सहा आता सात महिने बाग टिकली, साडेपाच महिन्यात पावणे सहा महिन्यात बाग उतरत होता, देवी लागत
हा द्यावी लागत होती. पण ह्या ह्या काळात तर कंटिन्यू, ह्या पावसाळ्यात तर कंटिन्यू महिना सव्वा महिना पाऊस आहे.
कंटिन्यू कंटिन्यू. हा पावसाच आहे कंटिन्यू,
एवढा प्रचंड पाऊस कंटिन्यू असून वातावरण खराब असून सुद्धा बागेत कुठे डाग नाही.
डाग नाही.
लाल भडक फळ आहे ती आता फोडून खाल्लं तर चव सुद्धा म्हणजे साखर सुद्धा त्यात चांगल्या प्रकारे उतरली. तर शेतकरी बांधवांनो, निसर्गाच्या सानिध्यात राहावा. काकांनी सुद्धा शिवामृत तुम्ही वापरले काका
शिवामृत वापर दहा दिवसाला शिवामृत वापर कंटिन्यू शिवामृत.
दहा दिवसाला कंटिन्यू. तुम्ही हळूहळू निसर्गाकडे चला. निसर्गाकडे जाता जाता तुम्ही संजीवनी मायक्रोप्रोटीन आपली जी औषध आहेत, टॉनिक आहेत आयुर्वेदिक, ती वापरा. परत ती सुद्धा कमी कमी करत तुम्ही देशी गायचा बेस पकडा, पंचतत्व मातीचं बॅलन्स करा. तुम्हाला कुठल्याही कंपनीची, कुठल्याही माझ्यासारख्या तज्ज्ञाची शेतीतल्या गरज लागणार नाही. देशी गाय जर तुम्ही सांभाळली, तिची सेवा केली, तिचं पंचतत्व ती तुमच्या जमिनीचं, तुमच्या शेतकरी बांधवांचं, तुमच्या आरोग्याचं, तुमच्या शरीराचं पंचतत्व बॅलन्स करून देईल. आणि हे पंचतत्व बॅलन्स केल्यानंतर काय रिझल्ट येतो हे तुमच्या समोर आहे. जवळजवळ ह्या पावसाळ्यात एवढा प्रचंड पाऊस असून, वातावरण प्रचंड खराब असून एक महिना झालं त्यांनी कुठल्याही प्रकारची फवारणी केली नाही बुरशी कंट्रोल करण्यासाठी.